स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्या ब्लॉग डेली चॅलेंज ब्लॉगिंग चॅलेंजचा डे 20 20. तर आज आपण चाललो सकाळ सकाळी वीरला दर्शन करायला. आता डायरेक्ट मंदिरात गेलो दाखवतो तुम्हाला. आता गार लागते जरा जास्त, तोपर्यंत काय दाखवत नाही. सुबह सुबह का नजारा है ये. काय मस्त राडा आहे. परत दिवस तर फक्त राहिला पाहिजे, आल्या पाहिजे, एक शूट तर करणार मी. आपण जाऊ डायरेक्ट दर्शनाला, श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालंय, आपण निघालो परत घराकडे. आज सकाळ सकाळी मस्त दर्शन झाले. आतमध्ये काय मोबाईल नेला नाही, म्हणजे वापरला नाही, त्यामुळे काय जास्त फोटो काढले. हे बघा सनसेट नाही, सनराईज. असा नजारा.
कसं आहे?
हा, तू पायाला कष्ट देऊ नको.
<laughs> त्याला कष्ट घ्यायचे असते तर त्याला
कारण का त्याला माहिती आपण उचलू नाही का, इथं माहिती नाही उचलून.
<laughs> इथं नखरे पुरवले जातात ना. तर चला मग ब्लॉगला सुरू करूयात. चला, सकाळी वीरला गेलतो.
वीरला गेलतो.
काय म्हणतो? नो, आज जेवणासाठी मेनू एकदम स्पेशल आहे. तुम्ही विचार बी नाही करू शकत असा मेनू आहे. बाबा असा असा मेनू दुपारी असू शकतो हे बी मला.
कोशिंबीर तर मी आत्ताच बनवली. आजचा मेनू स्पेशल एकदम, जे बऱ्याच जणांना म्हणजे असं खायचं असतं पण खायला भेटत नाही. आपल्यासाठी तो सहज अवेलेबल होतो, पण कधी कधी रेग्युलर पण तसं खाल्लं जात नाही ते. शाळेतला भात, आपण दहावीपर्यंत जो भात खातो तो भात. तर मित्रांनो, हा आहे आपला आजचा स्पेशल मेनू, शाळेतला भात आणि आपली कोशिंबीर स्पेशल.
भैया, वो पार्सल दे दो.
दाबेली.
नहीं, ये वाला.
सुट्ट्याचं नियोजन? सुट्ट्या?
नाही हो, आजचे दिवस जायचं दवाखान्यात जाऊन आला.
मग का?
काय ते पोटाचा लागला बोलायला. सांगितलं का नाही तिथे आईला तरी सांगायचं. काय कापड नाही रे?
हा.
कापड नाही.
कशाला?
गाडीला.
शीट पुसायचंय?
हा, काढू माय.
बेळ बनवले धर तू पापडीवर जग भाडे.
हा.
तिकडे गोड पाणी खायचं का?
खायच्या आधीच तिखट लागते जरा.
आपलं स्ट्रॉंग पाणी भरणं. मग अजून त्रास झाला तर बोलू नको.
शिवा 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 शिवा.
शिव शिव डायरेक्ट.
आता गाडी घेऊन पळतोय, नंतर रस्त्याने पळत सुटायला लागेल.
नाव्या.
हा.
तुला चिंच टाक नाही इथं.
टाकू का अजून?
काम बोल आठशे भेट 100.
हर्षा, पोरं सांभाळायची प्रॅक्टिस आतापासूनच चालू झाली.
आता भावाचं लग्न झाले ना.
मग काम बोल.
मग आता ह्याला प्रॅक्टिस करायला नकोय.
मग काका म्हणून घ्यायला नको.
बोल बोल.
नेक्स्ट नंबर ह्याचाच आहे ना? तुम्ही तिघच आहे.
कशाला?
आणि ह्याच्यावर ना दिसतो तसं नाही हा. तो पण ते उद्योग भरपूर करायला लागतो.
अरे हे तू सांगायची गरज वाटतंय का तुला?
कशासाठी सांग की मला.
हा?
चांगली का?
हा? अरे अरे पडशील पडशील.
गप ना मारू नाही तसं.
आवडले का? छान आहे ना? काय पाहिजे अजून त्यात?
नको.
अजून काय टाकायचं आहे?
काय नको.
एवढेच खाऊ.
सगळी खा फक्त आता. ही हे ह्याला देऊ आपण, म्हणजे तुझ्यापेक्षा जरा मोठा होईल ना, तुझ्या एवढाच दिसतोय तर. नीट खा, नीट खा थोडं.
भाऊ नुसतं वरच्या खाण्यावर आहे.
मग बरोबर आहे, बारक्या पोरात कामच नाही.
जेवण नाही.
डबा नाही आणता तर चपाती खाल्ली नाही.
12-12 वाजेपर्यंत फोनवर बोलत बसतो.
गय बाबा सांगू ना भाई, बोलतोय नाही सांग.
फोन.
आता बघतोय रे कंपनीमध्ये 15 आणि 20 हजार.
सागर जेवले का? हा. नाही एवढं नाही माहिती तुला, माहिती मी आयुष्यात कधी तुला गेलोय का?
ठीक आहे.
मला घ्यायला लागलं, तुला काय घ्यायचं असेल तर घे. जेवलोच नाही का आता, ह्याने काय एनर्जी आली.
त्यासाठी ते मागवलं.
हो शेठ सापडले.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला <clears throat> blog दिवस 20, आजचा दिवस डे 20मधला. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला ब्लॉग डे 20चा. अजून 40 दिवस बाकी आहेत हा या आपल्या जर्नीचे आणि मी रोज एक असाच नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे. तर आपल्याला तुम्हाला जर हे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. तर आता भेटूयात मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.